श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, धोंडेवाडी दरबार, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिंडोरी प्रणीत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धोंडेवाडी आणि धोंडेवाडी पंचक्रोशीतील तमाम स्वामी भक्तांना सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. भव्य वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठा व दरबार लोकार्पण सोहळा. श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाशीर्वादाने आपल्या धोंडेवाडी सेवा केंद्राचा लोकार्पण सोहळा व वास्तुशांती सोहळा 4 डिसेंबर ते 6 डिसेंबर 2024 पर्यंत संपन्न होणार आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सर्व स्वामी भक्तांसाठी विशेष पर्वणी 4, 5 आणि 6 डिसेंबर रोजी भरगच्च कार्यक्रम आणि स्वामींची सेवा करण्याची सुवर्ण संधी. तरी सर्व स्वामी भक्तांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 11:45 वाजेपर्यंत महाराजांचा पालखी सोहळा, संपूर्ण धोंडेवाडीमध्ये महाराजांच्या पालखीची मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावे. 4 तारखेला येताना गारवा घेऊन येणे. त्याचबरोबर 4 आणि 5 तारखेला 1000 दुर्गा सप्तपदी पाठाचे वाचन होणार आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी या संधीचा लाभ घ्यावा. या आपल्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आणि आपल्या सर्वांना स्वामी समर्थांची सेवा जास्तीत जास्त घडावी म्हणून अक्कलकोट मधील स्वामी समर्थांच्या पालखीचे आगमन येत्या 4 तारखेला दुपारी 3 वाजता आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये होणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येत इथं उपस्थित राहावे. या सोहळ्यानिमित्त स्वामी समर्थ याग, विष्णू याग, रुद्र याग, त्याचबरोबर नवचंडी याग आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये होणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सांगता समारंभ होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे. आपले नम्र अखिल भारतीय श्री स्वामी सेवा केंद्र धोंडेवाडी दरबार, तालुका कराड, जिल्हा सातारा.
संपर्क श्री गलांडे काका, मोबाईल नंबर 7387978806 आणि श्री राजेश पवार, कराड, संपर्क मोबाईल नंबर 8857883732. तरी सर्व स्वामी भक्तांनी 4, 5, 6 डिसेंबर रोजी सहकुटुंब सहपरिवार स्वामी समर्थ केंद्र धोंडेवाडी येथे हजर राहावे ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.